भिजवलेली barbatichi bhaji खूप टेस्टी आणि एकदम मस्त अशी लागते. तर सिंपल पद्धतीने केली ना की बरबटीची चव त्या भाजीत उतरते. तर नक्की ट्राय करा, सगळ्यांना खूप आवडेल. चला रेसिपी बघूया.
बरबटी रात्री पाण्यात भिजत टाकलेली होती आणि सकाळी बघू शकता मस्त अशी टमटम फुगलेली आहे. आता याला 2 ते 3 पाण्याने छान स्वच्छ धुवून टाकायची आणि मग याला कुकरमध्ये 2 ते 3 शिट्ट्या तुम्ही घेऊन घ्या, म्हणजे आपली बरबटी जी आहे ना मस्त अशी शिजल्या जाईल. आता पाणी जास्त एकदम पण नका टाकू, बुडेल एवढं आणि थोडं किंचित असं वरती आलं पाहिजे, असं एवढं पाणी सोडा. म्हणजे आपलं पाणी जे आहे उकळी आलेलं कुकरमध्ये शिट्टी लावाल तर कुकरच्या बाहेर नाही गेलं पाहिजे, ते पाणी आपल्याला यूज करायचं आहे. आता कुकर जो आहे थंडा झालेला आहे आपला, बघू शकता बरबटी मस्त अशी शिजलेली आहे आणि अशा प्रकारची बरबटी आपल्याला पाहिजे भाजीसाठी. तर त्याच भाजीची आपल्याला ग्रेव्ही म्हणजे उतरते, दुसरा काही मसाला टाकण्याची गरज नाही. आता एका कढईमध्ये तेल गरम केलं, त्याला तडका दिल तडक्यासाठी, आणि मग तेजपान टाकायचं. तेजपान टाकणं विसरू नका, खूप छान फ्लेवर येतो भाजीला. नंतर मोहरी टाकली, तडतडू दिली, नंतर जिरं टाकलं, कढीपत्ता टाकला आणि मग आता टाकलेला आहे कांदा. कांदा छान एखादी मिनिटभर मस्त असा परतून घ्यायचा, गुलाबी रंग येईपर्यंत किंवा थोडा असा लूज किंवा थोडा ट्रान्सपरन्सी येईपर्यंत किंचित असा. आणि नंतर मग जे आहे अद्रक लसूणची पेस्ट टाकायची, 1 ते 1.5 चम्मच टाकलेली आहे. आणि मग त्याला मस्त असं छान मिक्स करायचं, एखादी मिनिटभर छान मस्त परतून घ्यायचं, म्हणजे त्याचा जो आहे फ्लेवर कच्चा जो सेंट आहे तो नाही आला पाहिजे. आणि मग छोट्या चमच्याने हळद, 3 चमचे तिखट टाकलेलं आहे, म्हणजे 2 ते 2.5 चमचेच्या जवळपास, म्हणजे 3 चमचे तुम्ही कमी जास्त त्याच्यामध्ये करू शकता. त्याला एखादी मिनिटभर शिजू द्यायचं. नंतर थोडी कोथिंबीर टाकलेली आहे मी, मला आवडते, मी कांद्यानंतर पण कधी कधी टाकते, कांद्यानंतर विसरली की मग तिखट वगैरे हळद टमाटर टाकल्यानंतर टाकते, मला आवडते आणि त्याचा जो टेस्ट आहे ना तो छान येते. आता तिखट वगैरे टाकून झालं, शिजवून झालं की टोमॅटो टाकायचे आणि मस्त मंद आचेवर शिजू द्यायचे आणि थोडं मीठ पण चवीनुसार टाकून द्यायचं. मंद आचेवर टमाटर शिजू द्यायचे, असे चमच्याने थोडे स्मॅश करत राहायचे. आता कसं तुमच्याकडे वेळ असेल तर तुम्ही तसेच मुरू द्या त्याला, नाही तर मग थोडं घाई असेल तर थोडं पाणी टाकून त्याला अशा प्रकारे तुम्ही शिजू द्या.
अशाच नवनवीन आणि मस्त मस्त रेसिपीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरही क्लिक करा.
आता टमाटर आपले मस्त असे शिजलेले आहे, आपला मसाला पण खूप छान झालेला आहे. आता वेळ आलेली आहे बरबटी सोडण्याची. तर बरबटी सगळी पाण्यासहित, जेवढं पाणी म्हणजे तुम्हाला लागेल तेवढं सोडा, नाही पाहिजे असेल तर पाणी नका टाकू, पण ते बरबटी शिजवलेलं पाणी टाकायचं. तर आता रस्सा जसा पाहिजे तुम्हाला तसा थोडा जास्त कमी घेऊ शकता. आणि थोडा आता शेवटी सोडायचा गरम मसाला, ऑप्शनल आहे पण थोडा असेल तर टाकून द्या. गरम मसाला कोणता पण असेल छोट्या चम्मचने. आणि मस्त असं चमच्याच्या मदतीने थोडं असं स्मॅश केल्यासारखं करा, म्हणजे त्या बरबटीचंच जो आहे रस्साची जी म्हणजे ग्रेव्ही जो आहे ती अशी कन्सिस्टन्सी जाड येईल आणि जी भाजी आहे ना खायला एक नंबर अशी टेस्टी लागेल. म्हणजे दुसरा मसाला काही वाटण्याची गरज नाही आपल्याला. आणि आपली भाजी जी आहे आता एक नंबर अशी रेडी आहे एकदम. गॅस बंद करायची आणि भाजी जी आहे मस्त अशी सर्व करायची. खूप मस्त झालेली आहे भाजी. शेवटी कोथिंबीर टाकली आणि आता मला घाई आहे तर मी डब्बा पहिले फिनिश करते, म्हणजे बांधून देते त्यांना, जाऊ देते आणि मग सर्व करते. आता टिफिन बांधला, हे गेले ड्युटीवर. आता जे आहे हे बरबटी सर्व करून दाखवते. बघू शकता खूप मस्त असं सेंट येत आहे भाजीचा. छान गरमागरम पोळीसोबत भाकरीसोबत तुम्ही या भाजीला खाऊ शकता. छान मस्त थोडा रस्साही करायचा असेल तरी पण खूप मस्त लागते ही भाजी, नक्की करून बघा, सगळ्यांना आवडेल. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि बेल आयकॉनला नक्की प्रेस करा. फेसबुक पेजवर जर हा व्हिडिओ पाहत असाल तर पेजला फॉलो आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. असंच नवनवीन व्हिडिओसोबत भेटत राहू. चला मग, टाटा, बाय बाय.